नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. अमरावतीपासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या चांदूर रेल्वे तालुक्यातील एक शेती 4 एकर विक्रीला आहे, ज्या शेतीची एकरी किंमत 13 लाख रुपये प्रति एकर इतकी ठेवलेली आहे. ही 4 एकर शेती शिवनी या गावात आपल्याला पाहायला मिळेल. अमरावतीपासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या चांदूर रेल्वे तालुक्यातील शिवनी गावात ही 4 एकर शेती 13 लाख रुपये प्रति एकरने विक्रीला आहे. तर चला ही शेती बघूया आपण. हा जो रस्ता आपण येताना बघत आहोत तो रस्ता चांदूर रेल्वे बायपास जो वर्धा जाणारा आहे तो रस्ता आपल्याला डायरेक्ट शेतात नेते. आता ह्या गावात आलो आपण. हे गाव शिवनी आहे. या शिवनीपासून अगदी 50 मीटर अंतरावर असलेलं हे शेत 13 लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. या शेतीची किंमत 13 लाख रुपये प्रति एकर फायनल आहे. यामध्ये काहीच निगोशिएबल होणार नाही. जवळपास गावाला लागून असलेली ही शेत 4 एकर आहे आणि या शेतीमध्ये बोरवेल केलेला आहे. या शेतीमध्ये तुम्ही संत्र्याची झाडे पण बसवू शकता किंवा इतर पीक पण घेऊ शकता, कारण या शेतीमध्ये मुबलक प्रमाणात पाणी आपल्याला पाहायला मिळते. या शेतीच्या 1 ते 2 किलोमीटर अंतरावर खूप मोठं असं सोनगावचं तलाव आहे. जवळपास उन्हाळ्यात पण त्या तलावाचं पाणी आपल्याला तिथं पाहायला मिळते. त्यामुळे येथील जमिनीच्या परिसरातील पाण्याची लेवल आपल्याला पूर्णतः हाय दिसेल. ही 4 एकर शेती आहे. बघू शकता या ठिकाणी आत्ताच कापूस आणि तुरीचं पीक घेतलेलं आहे. सध्या ही शेत आपल्याला पडीत पाहायला मिळत आहे. खूप छान असं लोकेशन आहे हे शेतीचं. अगदी गावाला लागून असलेलं हे शेत आहे आणि या शेतीला चारही बाजून आपण कंपाऊंड बघू शकतो आणि एंट्रीसाठी एंट्री असं गेट आहे. जवळपास हे गेट 15 फूट इतकं लांबीचं गेट आहे.
खूप छान असं या शेताचं लोकेशन आहे. चांदूर रेल्वेपासून अगदी 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हे शेत आहे आणि अमरावती जिल्ह्यापासून अगदी 27 ते 28 किलोमीटर अंतरावर ही शेत आपल्याला पाहायला मिळते. या शेतीतील माती जवळपास काळसर व थोडं पांढरा शेड या मातीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या शेतीमध्ये कापसाचं खूप मोठं पीक घ्यायला हावरी शेत आहे, म्हणजे भारी शेत आहे. अमरावतीपासून अगदी 25-26 किलोमीटर अंतरावर असलेली ही शेती 13 लाख रुपये प्रति एकरनं विक्री आहे. ज्यांना कोणाला ही शेत विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.